आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मिरज येथील सर्वधर्मीय वधूवर परिचय महामेळाव्यास जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सत्यवान हाके साहेबांची उपस्थिती. रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिरज येथे इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सभागृहामध्ये सिद्धकला बहुउद्देशीय शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था मिरज संचलित जोडीदार विवाह संस्था जयसिंगपूर आयोजित यांच्या संयुक्त विद्यमानाने सर्वधर्मीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच रसिक प्रेक्षकांना आपल्या स्वरांनी मंत्रमुग्ध करून टाकणाऱ्या स्वरसाधनाच्या चव्हाण मॅडम आणि त्यांची टीम यांनी गीत गायनाने कार्यक्रमाची दमदार सुरुवात केली. अनेक हिंदी, मराठी चित्रपटातील सदाबहार गीतांचा नजराणा पेश केला. या मेळाव्याचे प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक जी एस सातपुते सर यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत संस्थेचे उपाध्यक्ष श्री गणेश कांबळे यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे लोकप्रिय पोलीस निरीक्षक माननीय श्री सत्यवान हाकेसाहेब मेळाव्याला मार्गदर्शन केले. सिने अभिनेत्री स्टार अंजली आकळे व फेमस रील स्टार रेहा आकळे या कार्यक्रमाला प्रमुख आकर्षण ठरल्या. राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय भोसले साहेब, हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर, दलित सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री श्रीकांत शिंगाई, सांगली महिला जिल्हाध्यक्ष शिवसेना शिंदेगट सौ रुक्मिणीताई आंबिगिरे, सौ नीता आवटी, मिरज तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित दादा गट श्री शशिकांत घाडगे, श्री सतीश चव्हाण, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष police boys famous reel star doctor Uttam Sonawane, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे श्री खांडेकर साहेब, श्री बिसुरे साहेब, परवीन जमादार मॅडम हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजक म्हणून सुजित पवळे, राकेश सातपुते, पवन परमनावर, योगेश तनमोर, प्रियंका तनमोर, कौशल्या सातपुते, कौशल्या तनमोर, श्रीदेवी गोट्याळ, अण्णाप्पा शिंदे, भाऊसाहेब सरवदे, भरत पाटील यांनी नियोजन केले. जोडीदार विवाह संस्थेचे जनसंपर्क अधिकारी महाराष्ट्र राज्य श्री भीमराव परमनावर यांनी आभार मानले.
वतीने करत आहोत. तरी सर्वप्रथम शिवसेना जिल्हा प्रमुख, ज्यांनी सातत्यानं जिथं अन्याय असेल तिथं अत्याचाराविरोधात लढा उभा करून सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम करणारे आमची भगिनी रुक्मिणीताई आंबेकर मॅडम यांचा हृदयपूर्वक सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. तर मी
पत्रिकेत खूपच दोष आहे, वयाचाही खूप अंतर आहे. सरकारी नोकरी आहे आहे ना? पत्रिकेचा दोष असो वा वयाचा, स्थळ पसंत आहे अहो, पण सरकारी नोकऱ्या शासनाने बंद केल्याच आहे काय? शासनाने पूर्णपणे बंद केलेले आहे सरकारी. आता सरकारी नोकऱ्या आणणार कुठं आपण? खाजगीकरण झाले. शासकीय नोकऱ्या आणणार कुठून आपण? U P S C, M P S C परीक्षा घेऊन देऊन हातावरच्या बोटावर मे मोजणे इतकेच मुलं पास होतात. खाजगी कंपनीत पुणा, मुंबई, बेंगलोर I T कंपनीसारख्या मोठमोठ्या कंपन्या आहेत. नोकरी करणे.
आमचे मित्रमंडळी इथं बसलेले आहेत. मला फार म्हणजे कार्यक्रमाची आता तुमचं मध्ये डिस्टर्ब करायला नको वाटत होतं, पण तरी पण सातपुते साहेबांच्या विनंतीला मान देऊन एक दोन मिनिटं होईना इथं भेट द्यावं, कारण मला अतिशय व्ही आय पी बंदोबस्त आहेत. आता आपल्या थोडा व्ही आय पी मुवमेंट आपल्या शहरात सुद्धा दिसेल इथं, तर त्यात वेळात वेळ काढून आपण सर्वजण इथं आला. खरंच अतिशय स्तुत्य उपक्रम याने घेतले. बरेच समाजात म्हणजे वेगवेगळे हे असतात, म्हणजे क्वालिटी वधू असतात किंवा वर असतात, पण त्यांना एकमेकांशी संपर्क साधण्याचं कुठलेच साधन नसतं. पण अशा विवाह संस्थेच्या माध्यमातून तुम्ही जर समजा एकत्र आला तर जे चांगले जे सुशिक्षित आहेत, ज्यांना खरंच बऱ्याच ठिकाणी भेट देणं शक्य होत नाही, त्या जोडीदार संस्थेच्या विवाहाच्या माध्यमातून आपणाला या ठिकाणी त्यांनी एकत्र आणलेलं आहे. आपण अगदी चोखदंडपणे आपापल्या जोडीदाराची इथं व्यव अगदी व्यवस्थित ओळख करून घेऊन आपला भविष्यकालीन जो आपण जोडीदार निवडणार आहे त्या दृष्टीनं आपण या ठिकाणी आपल्याला सातपुते साहेबांनी अतिशय चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं नाही दिलेलं आहे. तर मी सातपुते साहेब आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करतो. आपण या संस्थेचा अतिशय चांगल्या पद्धतीनं लाभ घ्यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपण सर्वजण इथं आला, आपल्यालाही पुढे भावी जे काही यातून इथून काही लग्न
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.